मराठी बालभारती इयत्ता दुसरी धडा बारावा धाडसी मुकुंद. पोळ्याचा सण होता. म्हैस गावात धमाल उडालेली होती. शेतकऱ्यांनी आपापल्या बैलांना अंघोळी घालून स्वच्छ केले होते. लाल हिरव्या भडक रंगांनी सर्व बैलांना रंगवले होते. रंगीत शिंगांवर रुपेरी बेगड चमकत होती. लोकरीचे रंगीत गुबगुबीत गोंडे डुलत होते. पाठीवर सुरेख झुली टाकलेल्या होत्या. गळ्यात कवड्यांच्या माळा घातल्या होत्या. घुंगरांचे पट्टेही खुळखुळत होते. शेतात राबणाऱ्या बैलांचा हा सण. घरोघरी त्यांच्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य केला होता. संध्याकाळ झाली तशी बैलांची मिरवणूक निघाली. ती आता गावातल्या मुख्य रस्त्याने मिरवत मिरवत चिंचवनाखालच्या ओढ्याच्या वाळवंटात आली. बैलांना गव्हाच्या खिचड्याचा खुराक मिळाला. ताशे ढोल कडाडून गरम झाले. शिंग तुताऱ्यांचा ध्वनी आभाळात चढू लागला. मुठी भरभरून उधळलेल्या गुलालाने सगळे लाली लाल गुलमोहरागत झाले. वरच्या आळीतून जगदाळ्यांची बैलं वाजत गाजत चालली होती. ढोल दणाणत होते. पोरंटोरं वाखाचे आसूड वळून कडाकड आवाज काढत होती. आवाजाला बुजून नवखी बुजरी बैलं पळत होती. जो तो पळत्या बैलांचं शिंग लागू नये, दुसणी बसू नये म्हणून सावधपणानं बाजूला होत होता. आपापला जीव वाचवत होता. या गर्दीतच कुणाचं तरी चार पाच वर्षाचं पोर
रस्त्यात आलं.
आणि मागून एक बैल बेफाम होऊन धावत पळत येत होता. धावपळीत त्या बारक्या पोराकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. पोर आरडाओरडा ऐकून भेदरून रडत रस्त्यावर उभं होतं. रस्त्याच्या कडेला एका दुकानाच्या फळीवर मुकुंद उभा होता. त्याचं लक्ष त्या पोरावर चटकन गेलं. पोर रस्त्यात भेदरलेलं, बैल धावत आलेला. फळीवरून दांडकन उडी मारून मुकुंद वेगानं पुढं झाला. बारक्या पोराला पोटाशी धरून रस्त्यातच गुडघ्यावर वाकून बसला. बेफाम झालेला बैल उधळत निघून गेला. घाबरलेल्या सगळ्या लोकांना खूप बरं वाटलं. मुकुंदच्या धैर्याची, शौर्याची तारीफ झाली. जो तो नवल करू लागला. जीव वाचवलेल्या बारक्या पोराच्या आईबाबांनीही मुकुंदचं तोंड भरून कौतुक केलं. त्याला शाबासकी दिली. मुकुंदच्या धाडसाचं कौतुक सगळ्या म्हैसगावानं केलं. राजा मंगळवेढेकर.